नमस्कार मंडळी, मी सचिन कार्लेकर आणि माझ्या Explore With Carlekar या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज एका नवीन प्रवासासाठी निघालो आहे. खरं तर ही एक मोठी धार्मिक यात्रा आहे आणि या यात्रेला जाण्याचं सौभाग्य मला यावर्षी प्राप्त झालं आहे. ही आहे अमरनाथाची यात्रा. बरेच वर्ष मी लेह लद्दाखला जात असताना सोनमार्गच्या पुढे उजव्या हाताला मला बालटालची बेस कॅम्प दिसत असे आणि त्यावेळेस प्रत्येक वर्षी मी मनात विचार करत असे, एक प्रार्थना करत असे की महादेवा, तू मला कधी तुझ्या दर्शनासाठी बोलवतोयस. बऱ्याचदा मी सोनमर्गपर्यंत जाऊन देखील मला बालटालच्या पुढं जाता आलं नव्हतं. यावर्षी मात्र महादेवानं माझी हाक ऐकली असं मी म्हणतो आणि आज यावर्षी मला दर्शनासाठी बोलवलं आहे. यावर्षीच्या प्रवासात माझे दोन मित्र माझ्यासोबत आहेत, हेमंत आणि चंद्राअण्णा, जे आपल्याला कुंभमेळ्याच्या यात्रेमध्ये ज्यांनी मला साथ दिली होती. या दोन मित्रांच्या सोबत सर्वप्रथम मी इथून जम्मूला जाणार आहे. जम्मूवरनं कटराला माता वैष्णोदेवीचे आशीर्वाद घेऊन मग आम्ही अमरनाथ यात्रेच्या दिशेनं जाणार आहोत. ही यात्रा आम्ही कशी पूर्ण केली, यासाठी आम्हाला खर्च किती आला, आमच्या निवासाची व्यवस्था काय होती, जेवणाची व्यवस्था काय होती, याची सर्व माहिती एका संपूर्ण वेगळ्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला देणार आहे. आज या पहिल्या भागामध्ये पुणे ते जम्मू आणि जम्मू ते कटरा वैष्णोदेवीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही गुलमर्गला गेलो, याची मी माहिती या पहिल्या भागात देणार आहे. दुसऱ्या भागात गुलमर्ग ते बालटाल आणि बालटालवरनं आम्ही यात्रा म्हणजे अमरनाथाची यात्रा कशी पूर्ण केली याची मी माहिती देणार आहे. आणि तिसऱ्या भागात या संपूर्ण यात्रेसाठी आम्हाला जे काय नियोजन कसं केलं, खर्च कसा आला, या सर्व गोष्टींची बारीक माहिती म्हणजे इत्थंभूत माहिती म्हणता येईल, ही तिसऱ्या भागामध्ये मी आपल्याला देण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग आज माझ्यासोबत पुणे ते कटरा या प्रवासामध्ये. सुप्रभात, गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. आज दिनांक 4 जुलै 2025 आणि आम्ही आता पुणे विमानतळावरती आहोत. आज आम्ही जातोय ते पुण्याहून जम्मूला जाण्यासाठी आणि त्यासाठी आम्हाला एक कनेक्टिंग फ्लाईट आहे, म्हणजे थेट पुणे ते जम्मू असं आम्हाला विमान न मिळाल्यामुळे आम्हाला पहिल्यांदा पुण्याहून अहमदाबादला जायचं आहे आणि मग तिथून दुसऱ्या विमानातून जम्मूला आम्ही जाणार आहोत. अमरनाथ यात्रेच्या पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही माता वैष्णोदेवीचं दर्शन घेऊन अमरनाथ यात्रेला सुरुवात करणार आहोत. बाकी कुछ नहीं ना, पावर बैंक वगैरह?
नहीं नहीं, ये भी निकलते ना.
हाँ, वो भी निकाल के ऊपर ही रखो.
आज पहिल्या टप्प्यात आमचा प्रवास होणार आहे पुण्याहून अहमदाबादला आणि यासाठी साधारण 1 तास 15 मिनिटाचा प्रवास आहे हा. आमचं विमान होतं पहाटे 4:45 वाजता, पण त्यासाठी 3 तास अगोदर आपल्याला विमानतळावर पोहोचावं लागतं. त्यामुळे आम्ही रात्री 1 वाजता विमानतळावर दाखल झालो होतो. बॅगेज चेक इन केलं आणि आता आम्ही आमचं विमान ज्या गेटवरती येणार आहे त्या दिशेला जायला निघालो.
इंडिगो का बोलबाला है, इंडिगो का ही बोलबाला है.
हाँ हाँ, इंडिगो. झोप यायला लागली आता. विमान अगदी वेळेत पुण्यातून निघणार होतं. आम्ही आमच्या जागेवर बसलो तोपर्यंत बाहेर पावसाला सुरुवात झाली होती. 4:55ला आमच्या विमानानं आकाशात झेप घेतली आणि पुढे साधारण 1 तास सव्वा मिनिटात म्हणजे सकाळी 5:55 6च्या दरम्यान आम्ही अहमदाबादमध्ये उतरलो. धावपट्टीवरनं विमानतळाकडे जाण्यासाठी आपल्याला विमानतळावरती अशा बसेसची व्यवस्था करण्यात आलेली असते आणि अशा बसेसमध्ये बसून आपण विमानतळाकडे पोहोचतो. विमानतळामध्ये पोहोचल्यानंतर आज आम्हाला आमच्या बॅगेजेस कलेक्ट करायच्या नव्हत्या, कारण आमचं बॅगेज किंवा आमच्या ज्या बॅग होत्या ह्या थेट पुढचं जे विमान आहे सकाळी 8 वाजताचं त्याच्यामध्ये पोहोचवण्यात आलेल्या होत्या. त्यामुळं आता आमचं विमान ज्या गेटवरनं निघणार होतं त्या गेटकडे जाण्यासाठी आम्ही निघालो. विमानतळावरचे 2 तास कसे संपतात हे आपल्याला लक्षात येत नाही. सकाळी 7:30 वाजता आमचं जम्मूकडे जाणारं विमान हे धावपट्टीवर लागलं आणि मग प्रवाशांना विमानामध्ये बसण्याचे आदेश देण्यात आले. आणि अगदी ठरलेल्या वेळेत म्हणजे सकाळी 8 वाजून 5 मिनिटांनी आमच्या विमानानं आकाशात झेप घेतली आणि बरोबर 9 वाजून 55 मिनिटांनी आम्ही जम्मू विमानतळामध्ये दाखल झालो. कुठला हा इमर्जन्सी स्विच आहे का?
आता जर इमर्जन्सी स्विच आहे, हां, की हां, आपण बेल्ट थांबवू शकतो.
हे इथं बेल्ट थांबवू शकतो आपण. ओके, हा म्हणजे आधी तो कन्व्हेअर बेल्ट फिरत राहील, बॅगेज फिरत राहायचं. ओके.
पण हे स्टॉप होत आहे.
जम्मूहून कटराला जाण्यासाठी चंद्रा अण्णांना गाडी ठरवलेली होती आणि त्या गाडीमध्ये आम्ही आमच्या बॅगा ठेवल्या आणि इथून आता आमचा प्रवास सुरू होणार होता ते कटराकडे जाण्यासाठी. मंडळी, जम्मू ते कटरा हे साधारण 50 किलोमीटरचं अंतर आहे आणि याला साधारण 1.5 ते 1.75 तास लागू शकतात. जम्मूला पोचलोय. आता किती वाजलेत? 10 वाजले. आता कटराला चाललोय.
राईट टाइम में बाहर है आपण.
जम्मू शहर ओलांडून बाहेर यायला आम्हाला एक अर्धा ते पाऊण तास लागला आणि थोड्याच वेळात जम्मू श्रीनगर महामार्ग जो आहे त्यावरती आमची गाडी दाखल झाली. मंडळी, एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा आपण जम्मू श्रीनगर महामार्गावरनं प्रवास करतो कटराच्या दिशेनं जाण्यासाठी, त्यावेळेस या महामार्गावरती बऱ्याच ठिकाणी रस्त्याच्या नूतनीकरणाची, रुंदीकरणाची कामं सुरू आहेत आणि अशा या कामांच्यामध्ये आपली गाडी एखाद्या वेळेस जेव्हा थांबते, ट्रॅफिक जॅम जेव्हा होतो, तर हा जो प्रवास आहे तो 1 ते 1.5 तासाच्या ऐवजी कदाचित 2-2.5 तासांपर्यंतचा पण होऊ शकतो. काल रात्री 12 वाजल्यापासून आमचा प्रवास सुरू होता आणि आज सकाळचा पहिला चहा घेण्यासाठी जम्मू श्रीनगर हायवेवरच्या एका हॉटेलमध्ये आम्ही थांबण्याचा निर्णय घेतला. चहा घेऊन आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालोय, म्हणजे कटराकडे जाण्यासाठी. तुम्हाला म्हणालो तसं वाटेत बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणात रस्त्याच्या रुंदीकरणाची आणि नूतनीकरणाची कामं सुरू आहेत. आमचं नशीब चांगलं होतं की आम्हाला फार वेळ ट्रॅफिक जॅममध्ये कुठं थांबावं लागलं नाही. थोड्याच वेळात जम्मू श्रीनगर महामार्ग सोडून डाव्या हाताला आपण कटराकडे जाणाऱ्या रस्त्यावरती वळतो. कटराकडे जाणाऱ्या या रस्त्याच्या पण नूतनीकरणाची आणि रुंदीकरणाची कामं सुरू आहेत आणि अशातच आम्ही पुढच्या अर्ध्या तासात कटरामध्ये दाखल झालो. हॉटेलवर गेलो, आंघोळ केली आणि मग लगेचच यात्रा रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये जाऊन आमचं RFID card घेतलं. पास घेतला. असा बस स्टँड आहे, मागच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं तुम्हाला. आज दुपारची वेळ आहे आणि आता आम्ही वरती डोंगरावरती निघालोय. तेव्हा ते जे दिसतंय ना तिथं, आपल्याला तिथं जायचंय वरती.
ही यात्रा रजिस्ट्रेशन काउंटर. वैष्णोदेवी यात्रा केल्यानंतर जर आपल्याला म्हणजे अमरनाथला जायचं असेल पेहलगाम आणि याच्यासाठी, तर हे समोर हे टॅक्सी स्टँड आहे, इथनं आपण जाऊ शकतो. 50 रुपये पर हेड याप्रमाणे 150 रुपये देऊन आता आम्ही जे मुख्य प्रवेशद्वार आहे बाणगंगाकडे चाललोय. हे अंतर रजिस्ट्रेशन ऑफिस पासून साधारण 1.5 किलोमीटर वरती आहे. रिक्षानं आम्हाला बाणगंगा गेटच्या अलीकडे सोडलं आणि मग इथून आता आम्ही चालत निघालोय. समोर जे दिसतंय ते बाणगंगा प्रवेशद्वार आहे. इथं आपल्याला पुन्हा एकदा सुरक्षा यंत्रणेच्या तपासणी नाक्यातून जायचं असतं, आपली बॅग वगैरे तपासली जाते आणि मग याच्या पलीकडनं खरी वैष्णोदेवी यात्रा किंवा वैष्णोदेवीकडे जाण्याचा जो मार्ग आहे त्याची सुरुवात होते. स्कॅनरमधनं बॅगा स्कॅन करून आता आपण बाहेर पडतो. आज घोड्यावरनं वरती जायचा विचार करतोय, कारण हे अंतर जेवढं चालणं जेवढं कमी करता येईल, कारण आम्हाला परवा अमरनाथ यात्रेलाही चालायचंय भरपूर, म्हणून हेमंतचं आणि चंद्रा अण्णाचं म्हणणं पडतं की आपण आज इथनं वरती जाताना घोडा घेऊन जाऊ, जेणेकरून आपल्याला मग येताना चालत येऊ. आता बघूया, घोडेवाले आलेत, त्यांच्याशी जरा निगोशिएशन चालू आहे. घोडे का बहुत बास आता ना.
वही बोलना, साइड लगा ना, सब सुपर का इतना वास मारता है ना.
1250 प्रति व्यक्ती असे 3750 रुपये आम्ही भरलेत. हा घोडेवाला आहे, आता ते घोडे घेऊन येतील आणि मग घोडे घेऊन आल्यावर किती वेळ लागतो वरती जायला? 2.5 तास.
थांबतो ना माझी मध्ये.
हा, थांबत थांबत.
घोडा घोडा जमतो. घोड़ा थक जाता है.
अच्छा.
तो उसको खाना खिलाता है वो ऐसा.
अवघड आहे बरं काय, सवय नाही आपल्याला. घोड्यावर बसून असा एक 3-3.5 तास प्रवास करण्याचा हा पहिलाच प्रसंग आहे. यापूर्वी असा कधी प्रवास केलेला नव्हता, त्यामुळे हे थोडं सुरुवातीला अवघड वाटतं आपल्याला. पण हा घोडा घेऊन जाणारी जी माणसं आहेत ती आपल्याला व्यवस्थित सगळी माहिती, इन्स्ट्रक्शन्स देत असतात. चढ आल्यावरती कसं स्वतःचं वजन पुढं करायचं, उतार आल्यावरती वजन मागं कसं घ्यायचं, अशी माहिती देत देत आपल्याला ते थोडा एक आपल्यातला आत्मविश्वास वाढवतात घोड्यावरनं प्रवास करण्याचा. अत्यंत कमी वेळात हे सगळं नियोजन केलंय. म्हणजे आम्ही फ्लाईटनं जम्मूला आलो, जम्मूवरनं टॅक्सी केली, कटराला आलोय आणि आता लगेचच बॅगा ठेवल्यात हॉटेलमध्ये आणि आता आम्ही निघालोय देवीच्या दर्शनाला. रात्रीपर्यंत खाली येणार, हॉटेलमध्ये मुक्काम करणार आणि उद्या अमरनाथला जाणार आहे. अक्षरशः 4 दिवसांमधली आमची ही ट्रिप आहे, त्यामुळं हा पर्याय आम्ही घेतलेला आहे. आता चेकपोस्टमधनं आपण पुन्हा चेक करतात आपल्याला आणि मग आपल्याला पुन्हा घोड्यावरती बसायचं. असं वाटेत परत उतरवतात, पुढं परत एक चेकपोस्ट आहे, पुन्हा चेकिंग करायचं आपलं. दुपारी साधारण 2:30 वाजण्याच्या सुमारास आम्ही या घोड्यावरनं प्रवासाची सुरुवात केली होती. तेव्हा ना आता संध्याकाळचे 5-5:15 वाजत आले होते आणि आता थोड्याच वेळात आम्ही मंदिराच्या अलीकडचा जो भाग आहे, जिथपर्यंत घोड्यांना जाण्याची परवानगी आहे, तिथं पोचलो होतो. 5 वाजलेत आता. इथं प्रवास आपला समाप्त होतो पिठ्ठूचा. इथून आता आपल्याला चालत जायचंय पुढे.
या स्थानाच्या पुढं घोडेवाले, पिठ्ठूवाले यांना जाण्यास परवानगी नाही आहे. त्यामुळं आम्ही घोड्यावरनं इथं उतरलो आणि उतरताना आमच्या घोडेवाल्यांना आमच्याकडच्या ज्या बॅग होत्या, म्हणजे फोन, कॅमेरा, वॉलेट जे होतं ते सगळं त्यांच्याकडे ठेवायला दिलं, कारण याच घोडेवाल्यांसोबत आम्ही आता परत खाली जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळं माता वैष्णोदेवीचं दर्शन घेतल्यानंतर लगेचच आम्ही या ठिकाणी आलो आणि लगेचच घोड्यावर बसून भैरवबाबांचं जे मंदिर आहे वरच्या बाजूला 1.5 किलोमीटरवरती, तिथं आम्ही पोचलो. संध्याकाळची वेळ झाली होती. भैरवबाबांचं मंदिर हे आता आरतीच्या तयारीसाठी बंद करण्यात आलेलं होतं. साफसफाईची कामं सुरू झाली होती, म्हणून आम्ही भैरवबाबांचं बाहेरूनच दर्शन घेतलं आणि इथंच भैरवबाबांच्या मंदिरासमोर असलेल्या मोकळ्या जागेत थोडा वेळ थांबलो. इथून आपल्याला वैष्णोदेवी माताचं जे मंदिर, जे स्थान आहे ते अत्यंत सुंदररित्या इथनं पाहता येतं. हे स्थान पाहिलं, इथनं पुन्हा एकदा मातेला नमस्कार केला आणि आम्ही खाली उतरण्याचा निर्णय घेतला, कारण आता आकाशात ढग दाटत आले होते आणि कधीही पाऊस पडण्याची शक्यता होती. मित्रांनो, अजून एक माहिती आपल्याला द्यायची आहे की सध्या हेलिकॉप्टर सेवा ही पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळं माता वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी आपल्याला पायी किंवा घोड्यानं किंवा डोलीतून असेच यावे लागते. आणि अशा पद्धतीनं मित्रांनो, आज आम्ही आमच्या पुणे ते अमरनाथ या यात्रेतील पहिला टप्पा पार केलेला आहे. म्हणजे आज आम्ही कटरामध्ये वैष्णोदेवी मातेचं दर्शन घेतलंय. बाबा भैरवनाथांचं दर्शन घेऊन आता आम्ही पुन्हा कटरा शहराकडे जातोय. उद्या सकाळी आम्ही कटरामधून गुलमर्गकडे जाणार आहोत. गुलमर्गला पुण्याहून आमचे काही मित्र गेल्याचं आम्हाला कळलेलं आहे आणि तिथं आम्ही त्यांच्यासोबत एक दिवस मुक्काम करून परवा आम्ही एकत्र बालटालकडे जाणार आहोत आणि मग तिथून आमची अमरनाथची यात्रा होणार आहे. कटराकडे जात असताना वाटेत ह्या प्रसादालयात थांबलो आणि इथं खूप सुंदर असा हा प्रसाद, ज्यात शिरा आणि हरभरे हे असतात, हा प्रसाद घेतला. इथं चहा, कॉफी, दूधही मोफत आपल्याला मिळतं. आम्ही कॉफी घेतली आणि मग इथून बाहेर पडलो. मंडळी, रात्रीचे 8:15 झालेत आणि आता आम्ही उतरतोय. इथं प्रसाद घेतला आम्ही, पण आता इथून पुढे मी काही शूट नाही करू शकणार. भेटूया मग उद्याच्या प्रवासात. Bye bye. कटरातून निघालोय, आता सकाळचे 7:15 वाजलेत आणि आता आम्ही जातोय गुलमर्गच्या दिशेला, म्हणजे गुलमर्गला चाललोय.
कटरा ते गुलमर्ग हे 270 ते 280 किलोमीटरचं अंतर आहे आणि ह्यासाठी आज आम्हाला 9 ते 9.5 तास प्रवास करावा लागला. यासाठी बरीच वेगवेगळी कारणं आहेत. आपण त्यातलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे कटरापासून आपण जसं श्रीनगरकडे जायला लागतो, वाटेत रामबन हा परिसर लागतो आणि हा कुप्रसिद्ध आहे इथं होणाऱ्या भूस्खलनासाठी. रामबन एरिया पास केल्यानंतर किंवा तो पास करण्यासाठी आम्हाला बराच वेळ लागला. बऱ्याच ठिकाणी डायव्हर्जन्स होते, रस्त्यावरती एकेरी वाहतूक होती आणि हा असा प्रवास करत आपण काश्मीर खोऱ्यामध्ये प्रवेश करतो. प्रवेश करताच आम्हाला प्रचंड मोठ्या अशा जामलाही सामोरं जावं लागलं होतं. हजारोच्या संख्येनं अमरनाथ यात्रेसाठी आलेले भाविक हे रस्त्यात अडकलेले होते. वाटेत एका रस्त्याच्या कडेला असलेल्या एका हॉटेलमध्ये आम्ही दुपारचं जेवण करायचा निर्णय घेतला. हॉटेलवाल्याची ही परिस्थिती बघितल्यावर मला आम्ही कुंभमेळ्याला जेव्हा गेलो होतो तेव्हा त्या हॉटेलवाल्याची अवस्था आठवली होती. तो बिचारा छोटा हॉटेल व्यावसायिक इतक्या मोठ्या संख्येनं आलेल्या पर्यटकांना सेवा पुरवू शकत नव्हता. जेवण केलं आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला म्हणजे गुलमर्गच्या दिशेनं जायला निघालो. यावर्षी गुलमर्गकडे प्रवास करत असताना मला एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली, ती म्हणजे राज्य आणि केंद्र सरकारनं अत्यंत चोख अशी सुरक्षा यंत्रणा आणि व्यवस्था निर्मित केलेली आहे. अमरनाथ यात्रेसाठी येणाऱ्या श्रद्धाळूंचा किंवा भाविकांचा विचार करता ही सुरक्षा यंत्रणा तयार करण्यात आलेली आहे. श्रीनगर शहर ओलांडून थोडं पुढे आल्यावरती डाव्या हाताला आपण गुलमर्गकडे या कमानीतून प्रवेश करतो. गुलमर्गमध्ये प्रवेश करण्याचा हा 50 रुपयांचा पथकर आपण भरतो आणि मग इथून अशा नागमोडी वळणातनं आपला प्रवास सुरू होतो आणि काश्मीरचं हे देखणं स्वरूप आपल्याला इथून पाहायला मिळतं. दोन्ही बाजूला असलेले उंच देवदारची ही वृक्ष आणि हे निळं सुंदर असं हे आकाश आपलं स्वागत करतं. आणि असा हा सुंदर प्रवास करत आम्ही गुलमर्गमधल्या आमच्या हॉटेलच्या ठिकाणी येऊन पोचलो.
चलिए, धन्यवाद जी.
कल श्रीनगर से निकल जाएंगे.
आप कटरा रहते हो या यहाँ पे?
कटरा में रहता हूँ.
कटरा में.
10-12 तास हे झाले रे आपलं. आणि हा प्रवास प्रवास
आपण आराम नाहीच नाही केला. रात्री किती 4-5 तासच झोपलो.
ठीक है, विशाल सर को फोन किया और 15 मिनट आ रहा हूँ.
झोप नाहीच आहे ना ती. आपण 12ला भेटलोय आणि तिथून जो प्रवास आहे तो प्रवासच चालू आहे.
नाही, काल पण आपण 1 वाजता झोपलो.
ये हमारा रूम नंबर 305, फर्स्ट फ्लोर.
और यहाँ से अभी
सेंसर लगा नहीं का ओपन होते
अपना कार्ड जैसा है ना, वही है. व्ह्यू कसा आहे. संध्याकाळचे 6:30 वाजलेत, गुलमर्गमध्ये आम्ही आणि असं कडक ऊन आहे. मी आता परत 7:30 वाजता एक व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न करतो, तेव्हा ऊन किती असेल ते आपल्याला बघता येईल. संध्याकाळचे 7 वाजलेत आणि बाहेर उजेड बघा, सूर्य कडक ऊन आहे, कडक प्रकाश आहे प्रचंड. संध्याकाळचे 7:45 वाजलेत आणि हे गुलमर्ग आहे. इथं वरती
वो है ना एक मंदिर दिख रहा ना.
हा मित्रांनो, आज दुपारी 4:30 वाजता आम्ही गुलमर्गमध्ये दाखल झालो. तोपर्यंत गुलमर्गचा प्रसिद्ध गंडोला जो आहे, म्हणजे गंडोला राईड, ती मात्र बंद झाली होती, कारण ती दुपारी 3 वाजता राईड बंद करण्यात येते. आता गुलमर्गमध्ये तसं गंडोला राईडच्या व्यतिरिक्त पाहण्यासारखं फिरण्यासारखं आमच्यासाठी आत्ता काही नव्हतं, कारण अंधार पडायला लागला होता. संध्याकाळचे 7:45 वाजले होते. इथून जवळच, आमच्या हॉटेलच्या जवळच एका छोट्या टेकडीवर हे सुंदर मंदिर आम्हाला पाहायला मिळालं आणि मग या मंदिराच्या दर्शनासाठी इथं आम्ही आतमध्ये आलो. इथं आतमध्ये आल्यावरती मला अशी माहिती मिळाली की या मंदिराच्या निर्मितीमध्ये, म्हणजे या मंदिराची निर्मिती काश्मीरचे जे महाराजा होते, महाराजा हरिसिंग यांच्या पत्नीनं हे मंदिर निर्मित केलेलं होतं.
आणि आत्ता या मंदिराचा नुकताच जीर्णोद्धार झालेला आहे आणि येत्या श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजे 11 जुलै रोजी याची पुनर्स्थापना होणार आहे. आम्ही मंदिरात आलो, महादेवाचं सुंदर असं दर्शन लाभलं आम्हाला आणि दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही पुन्हा आमच्या हॉटेलकडे परततोय. तर मंडळी, असा होता आमचा हा पुणे ते गुलमर्गपर्यंतचा प्रवास, अमरनाथ यात्रेमधला हा पहिला टप्पा. आणि उद्या आता इथून आम्ही बालटालला जाणार आहोत. आपल्याला जर आमचा हा प्रवास आवडला असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया पुढच्या आठवड्यात अमरनाथ यात्रेच्या प्रवासात. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.